विवाहित प्रियकराची सिंगल प्रेयसी. मूळ लेखिका आहेत पल्लवीत्रिवेदी आणि त्याचा मुक्त भावानुवाद केला आहे सरोजभट्टू यांनी. ऐकूया विवाहित प्रियकराची सिंगल प्रेयसी. कबीर जेव्हा मला म्हणाला की मी तुझ्याशी लग्न नाही ग करू शकणार, तेव्हा केवढा धक्का बसला होता मला. हृदय शतशः विदीर्ण झालं माझं, तुकडे तुकडे झाले हृदयाचे. आयुष्य आयुष्य परकं परकं वाटू लागलं. सारं सारं जग जगणं बेईमान वाटू लागलं. कबीर खूप खूप हमसून हमसून रडला. न जाणो किती किती अडचणी सांगत होता तो. नंतर नंतर त्याचं अनुपमाशी लग्न झालं आणि आमचं सात वर्षांचं नातं सप्तपदीच्या सात फेऱ्यांमध्ये भूतकाळात जमा झालं. या प्रचंड मोठ्या धक्क्यातून सावरायचे आत्यंतिक प्रयत्न करत असतानाच कबीर एक दिवस मला भेटायला आला. म्हणाला, तुझ्या विना नाही ग मी जगू शकत. आणि पुन्हा माझ्या मांडीवर डोकं ठेवून खूप खूप रडला. किती किती शपथा घेतल्या, किती वचनं दिली. मी अनुपमाचा नावापुरताच पती असेन, त्याचं खरं प्रेम फक्त आणि फक्त माझ्यावरच आहे. आणि मी तो मला सोडून गेलाय हे सत्य स्वीकारू शकले नव्हते मी अजून. त्याच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंपुढे मी विरघळले नसते तरच नवल होतं. झालं ते झालं असं म्हणत पुढे जाण्याऐवजी परत त्याच्या प्रेमामध्ये वाहत गेले. पण हीच हीच माझी पहिली चूक होती. कबीर रोज माझ्याशी पहिल्यासारखा बोलायचा, भेटायला यायचा. मला वाटलं छोटंसं तर आयुष्य असतं, असंच एकमेकांवर प्रेम करत करत संपूनही जाईल आयुष्य. असा विचार करणं ही माझी दुसरी चूक होती. आता मला माझ्याच निर्णयाची किंमत चुकती करावी लागत होती. आता तर मी माझ्या मर्जीने मनात येईल तेव्हा ना फोन करू शकत होते ना मेसेजेस करू शकत होते. त्याच्या येण्याची, त्याच्या फोनची किंवा मेसेजेसची मला आता वाट पाहत बसायला लागत होतं. माझं जगणं म्हणजे एक अंतहीन प्रतीक्षाच होऊन बसलं होतं.
रात्री त्याच्या आणि आणि अनुपमाच्या एकांताच्या विचारांनी माझ्या डोळ्यातून अविरत अश्रुधारा वाहत असे. माझ्या हृदयाची धडधड वाढत असे. मी अगदी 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 बेचैन होऊन जात असे. रात्र रात्र जागून काढत असे. मी तीव्र निराशेच्या गर्तेत सापडून अधिकाधिक निराश होत गेले. मानसोपचार तज्ज्ञांनी खूप समजावून सांगितलं, तरीही मी कबीरला भेटतच होते आणि औषधं पण घेत होते. हीच माझी तिसरी चूक झाली. एक दिवस कबीरने सांगितलं मला, माझ्यासाठी त्याने एकट्याने वेगळ्या खोलीत झोपण्याचा निर्णय घेतला होता. किती किती प्रेम करतो तो माझ्यावर. क्षणभर वाटलं मला, किती मुश्किलीने त्याने यासाठी अनुपमाची मनधरणी केली असेल. पण माझ्या कबीरने माझ्या कबीरने हे सारं काही माझ्या प्रेमाखातर केलंय. त्याच्या प्रेमात वेडावलेल्या माझ्या मनाला जरा शांतता लाभली. आता आम्ही दोघेही रात्र रात्रभर उशिरापर्यंत एकमेकांशी गप्पा मारत बसायचो. पण जेव्हा जेव्हा तो नाराज असायचा, माझ्यावर काही कारणाने रुसायचा, त्यावेळी त्याचे बायकोबरोबरचे फोटो मुद्दाम सोशल मीडियावर शेअर करायचा. माझ्या मेसेजेसना उत्तरही नाही द्यायचा. माझ्या फोन कॉलकडे दुर्लक्ष करायचा. मी रडत रडतच त्याच्या हातीपायी पडायचे. माझ्याच मनाच्या असहाय्यतेची मलाही शरम वाटत होती. पुन्हा काही दिवसानंतर त्याचं माझ्याबद्दलचं शारीरिक प्रेम उफाळून येत असे आणि मग मग तो यायचा, रडत रडत माझी माफी मागायचा. अश्रू अश्रू हे स्त्रीचं प्रभावी हत्यार आहे असं म्हटलं जातं. साप चुकीचं आहे ते असं मला वाटतं. हं, कबीरने या कमजोर भासणाऱ्या बळकट शस्त्राचाच हत्यारासारखा वापर करून मला जणू बंदिवान केलं होतं. प्रेम नावाची ही बळकट बेडीच मला माझ्याच इच्छेने त्याच्याशी बांधून ठेवत होती. खरं सांगू, त्याच्यापासून वेगळं होण्याचा विचारही मला बेचैन करत होता. ही वेळ अशी होती, माझ्या विचारशक्तीवर माझ्या प्रेमाचा आत्यंतिक पगडा होता हे मला जाणवलं. मी जणू स्वतः स्वतःच्या विरोधात उभी होते. मी वेड्यासारखी यालाच खोल रुजलेल्या प्रेमाचं गोड नाव देत होते. हे खरंच प्रेम होतं का, जे मला इतकं छळत होतं? नाही.
नाही, प्रेमभावनेपेक्षा मला कबीरचं जणू व्यसन लागलं होतं. मागच्याच आठवड्यात मनावर जणू जोरदार पॅनिक अटॅक आल्यासारखं फोन करून त्याला आत्ताच्या आत्ता ये असं सांगितलं आणि आणि त्याने काय केलं, स्वतःच्या अडचणींचा जणू पाढाच वाचला आणि माझा फोन माझा फोन कापूनच टाकला. त्या दिवशी मी मेले असते, मला वेड लागलं असतं. पण पण कबीरने फोन बंदच केल्याने मला जणू काही झटकाच बसला. कबीर नावाच्या त्या भोवऱ्यातून जणू मी बाहेर पडले, त्याच्या प्रेमाच्या भोवऱ्यातून बाहेर आले, त्याच्या प्रेमातून, त्याला हरवून बसण्याच्या भीतीतून, त्याची प्रतीक्षा करत राहण्यातून, आणि इतकंच नाही तर माझ्या विवश मनस्थितीतूनही कितीतरी वेळेला असे झटके आपली मनस्थिती बळकट करायलाच येतात की काय. या धक्क्यातून सावरताना मला माझं स्वतःचंच अस्तित्व जणू परत मिळवून दिलं. माझं अस्तित्व जे फक्त माझंच होतं, माझं अस्तित्व जे फक्त माझंच होतं, ज्यांच्यावर कुणा कबीर बिबीरची फाव सावलीसुद्धा नव्हती. का का एवढ्या वेड्या असतो आम्ही मुली? खूप खूप उशिरा मुलींना कळतं की पुरुष हे समोरची स्त्री आपल्या ताब्यातून निसटणार नाही तोपर्यंतच तिच्यासाठी अश्रू ढाळत आहे असं भासवत असतात. म्हणजेच एकदा शारीरिक पातळीवर स्त्री ताब्यात आली की आपल्याला सोडून सोडून कुठेही जाणार नाही असं वाटतं त्यांना. कबीर पण थेट त्याच्या पुरुषी अहमवर उतरलाच. शेवटी शेवटी निव्वळ पुरुषच ठरला. प्रेम बीम सारं सारं खोटं खोटं असतं. कालच आला होता तो, माझ्या गळ्यात पडून खूप खूप रडला. पण आज आज मी विरघळणार नव्हते. उलट मजबूत अभेद्य खडकासारखी मी ठाम होते. त्याला आश्चर्य वाटत होतं मी त्याच्याबरोबर रडले नाही, की लहान मुलासारखं डोक्यावर हात फिरवत त्याला जवळ घेतलं नाही. मला कळलंय हे. आता माझं मन पाघळेपर्यंत रोजच येऊन अश्रू ढाळत राहिलं. जर मी पाघळले, नरमले तर त्याचं तथाकथित प्रेम बळकट होईल.
मी आता त्याला मेसेज केला ना तर पळत पळतच मला भेटायला येईल तो, कारण कारण मी हातातून निसटून जाते आहे असं भय आहे त्याच्या मनात. आता त्याला कोणतीही अडचण अडवणार नाही, पण त्याला ठाऊक नाही आज त्याच्या मनातली भीती खरी ठरणार आहे. तो माझ्यावर प्रेम करीत नाही याबद्दल मला शंकाच नाही. करत असेलही तरी तरी त्याला दोन नाती कायम हवी आहेत, बायको आणि प्रेयसी दोघीही हव्या आहेत. आणि त्याही कशा, त्याच्या अटीनुसार वागणाऱ्या. पण आता मी माझ्या आयुष्याच्या अटी मीच ठरवणार होते, दुसऱ्या कोणाला तो हक्क देणार नव्हते. आता मला हेही कळतंय की जर मी आता त्याच्यापासून वेगळी झाले तर त्याच्या प्रेमापेक्षा त्याच्या पुरुषी अहंकाराला धक्का बसेल. परंतु मी आता सगळ्या चुका सुधारणार आहे. आणि त्या दिवशी मला त्याने जो झटका दिला त्याबद्दल मी त्याचे आभार मानणार आहे. आणि मग मगच मी त्याचा निरोप घेईन. माझ्या मनाचे दरवाजे मी त्याच्यासाठी कायम बंद करणार आहे. हिरामणच्या तिसऱ्या शपथीप्रमाणे मी पण एक शपथ घेतली आहे. हिरामणच्या तिसऱ्या शपथेप्रमाणे मी पण एक शपथ घेतली आहे. माझ्या मनातल्या माझ्या मनातल्या प्रेमाच्या जागेवर कोणताही विवाहित पुरुष बसणार नाही. हीच माझी तिसरी शपथ.